अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात जागरूक कोपरगावकर विचार मंच आयोजित काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावाने निनामी पत्रके वाटण्यात येत असून त्यामध्ये आमदार आशुतोष काळे यांच्यावर आक्षेपार्ह प्रश्न विचार स्पर्धा घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या निनामी पत्रकामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटतर्फे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले असून या निवेदनात सदर निनामी पत्रक वाटणाऱ्या संबंधितांवर चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी फिर्याद दाखल केली आहे. सदर फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की शहरामध्ये विद्यमान आशुतोष काळे मित्र मंडळाने कोपरगाव येथे प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. त्या कार्यक्रमास कोपरगाव शहरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. जनतेचा हा प्रतिसाद आमच्या पक्षाच्या विरोधात असलेल्या लोकांना रुचला नाही. त्यामुळे त्यांच्याकडून जागरूक कोपरगावकर विचार मंचच्या माध्यमातून काळा कारभार उत्तर स्पर्धा अशी स्पर्धा घेऊन त्याचे पत्रके घरोघरी वाटून त्यात प्रश्न उत्तर स्वरूपात प्रश्न विचारून आमदार आशुतोष काळे यांची समाजातील लौकिकतेचा बाधा आणण्याचा व त्यांची बदनामी करण्याचा तसेच आमच्या पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे शहरातील सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता आहे. सदर स्पर्धेच्या पत्रकावर कोणत्याही आयोजकाचे नाव नाही. या स्पर्धेचे लकी ड्रॉ कोठे होणार व बक्षीस वितरण कोठे होणार याचे ठिकाण व वेळ याची कुठलीही माहिती नाही. सदर पत्रके हे कोणी छापले याबाबत नेमकी माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सदर फिर्यादीत करण्यात आली आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अनोळखी इसमांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न एक, तीनशे छप्पन्न तीन या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर निनावी पत्रके वाटणाऱ्यांचा शहर पोलीस शोध घेऊन कारवाई करणार असल्याने हे पत्रक वाटणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने, कोपरगाव.
कालपासून कोपरगाव शहरामध्ये हे काय जागरूक कोपरगाव विचार मंच आहे, याच्या अंतर्गत को- कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट वाटले गेले आहे. माझं सांगणाऱ्यांना जे जेणेकरून हे उद्योग केला आहे त्याला सांगणं आहे की जे काही करायचं समोरासमोर येऊन करा, असं मागून आमदार साहेबांविषयी चुकीच्या गोष्टी टाकणं हे योग्य नाही. आणि जे काही आक्षेपार्ह टाकलेले आहे, तुम्हाला स्पर्धा घ्यायच्या, तुम्ही शंभर टक्के स्पर्धा घ्या, तुम्ही एखादं हेलिकॉप्टर बक्षीस द्या, पण आमदार साहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करायचा तुमचा काही अधिकार नाही. ज्या माणसाने या कोपरगाव शहराची पत वाढवली त्या माणसाविषयी वाईट वाईट चर्चा कोपरगाव शहरात घडवून आणण्याचा हा जो काही प्रयत्न चालला आहे, म्हणजे बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी केली जाते. या गोष्टीचा पूर्ण या कोपरगाव शहरामध्ये वापर केला आहे. या गोष्टीचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विरोध क-, नि-, अ, निषेध करतो. आणि आम्हाला प्रशासनाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी काही कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला बोलून त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल.